ओम गणेशाय नमः. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही. आजचा दिवस आहे अडथळ्यांवर विजय मिळवण्याचा. आपण दरवर्षी गणपती उत्सव साजरा करतो. मोठे मंडप, ढोल ताशे, आनंद, उत्साह. पण आज आपण ज्या गणपतीबद्दल बोलणार आहोत ते गणपती शांत आहेत, पण अत्यंत शक्तिशाली आहेत. आजचा विषय आहे माघी गणेश जयंती. माघी गणेश जयंती दोन हजार सव्वीस, गुरुवार, जानेवारी बावीस. शास्त्रानुसार हाच तो दिवस आहे ज्या दिवशी भगवान गणेशांचा जन्म झाला, म्हणजेच ही खरी गणेश जयंती मानली जाते. माघ महिन्याचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. हा महिना म्हणजे शुद्धी, संयम आणि नवीन सुरुवात. आणि जेव्हा या महिन्यात गणपती जयंती येते तेव्हा त्या दिवसाचं फळ थेट कर्मावर परिणाम करतं. गुरुवार हा दिवस गुरुचा, ज्ञान, मार्गदर्शन आणि भाग्य देणारा दिवस. आणि त्या दिवशी गणपती बाप्पांची जयंती म्हणजेच अडकलेले निर्णय, थांबलेली प्रगती, वारंवार येणारे अडथळे यावर दैवी हस्तक्षेप होण्याची संधी. माघी गणपतीचं महत्त्व यासाठी वेगळं आहे, कारण या दिवशी केलेले उपाय दाखवण्यासाठी नसतात, ते परिणामासाठी असतात. खूप लोक विचारतात, उपवास नाही केला तरी चालेल का? पूजा साहित्य नसेल तर? वेळच नसेल तर? उत्तर एकच आहे, गणपती श्रद्धा पाहतात, दिखावा नाही. म्हणूनच आजच्या दिवसासाठी असा एक उपाय सांगितला जातो जो सोपा आहे, वेळ न घेणारा आहे, कोणालाही करता येणारा आहे. आणि विशेष म्हणजे हा उपाय अंघोळीच्या पाण्यातून केला जातो. होय, आपण रोज अंघोळ करतो, पण आजच्या दिवशी अंघोळ फक्त शरीरासाठी नसते, ती नशीब बदलण्याची सुरुवात ठरू शकते. आजचा दिवस असा आहे की जर तुम्ही सकाळी अंघोळ करताना योग्य पद्धतीने छोटासा उपाय केला तर पुढील चोवीस तासांत काहीतरी सकारात्मक घडायला सुरुवात होते, असं अनेक अनुभवी लोक सांगतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त अशाच गोष्टी पाहणार आहोत ज्या सोप्या आहेत, शास्त्राशी जोडलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष आयुष्यात उपयोगी आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा दिवस पुन्हा पुन्हा मिळत नाही. गणपती बाप्पा मोरया. अंघोळीपूर्वीचा उपाय का प्रभावी असतो? शास्त्र, ऊर्जा आणि गणपती कृपा. आपण रोज सकाळी उठतो, आंघोळ करतो आणि आपला दिवस सुरू करतो. पण कधी विचार केलाय का की अंघोळ ही फक्त शरीर स्वच्छ करण्यासाठी नसते? भारतीय शास्त्रांमध्ये अंघोळ म्हणजे शरीर, मन आणि ऊर्जा या तिन्हींची शुद्धी. विशेषतः माघ महिन्यात अंघोळीला फार मोठं महत्त्व दिलं गेलं आहे. माघ महिन्यातील पाणी सामान्य पाणी राहत नाही, तर ते संस्कार ग्रहण करणारं माध्यम बनतं, असं शास्त्र सांगतं. म्हणूनच माघ महिन्यात गंगेचं स्नान, तीर्थात स्नान किंवा घरच्या घरी साधी अंघोळसुद्धा खूप पुण्यदायी मानली जाते. आणि जेव्हा ही अंघोळ माघी गणेश जयंतीच्या दिवशी केली जाते तेव्हा तिचा परिणाम फक्त शरीरावर नाही तर थेट नशिबावर होतो. गणपती म्हणजे कोण?
गणपती म्हणजे अडथळे दूर करणारा, सुरुवात शुभ करणारा, बुद्धी आणि विवेक देणारा. म्हणजेच जिथे आपलं आयुष्य अडतं तिथे गणपती प्रवेश करतात आणि गणपती प्रवेश करतात तेव्हा ते आधी ऊर्जा साफ करतात. आपल्या आजूबाजूला एक अदृश्य वर्तुळ असतं, ज्याला शास्त्रात ऊर्जा क्षेत्र असं म्हटलं जातं. या ऊर्जेवर आपल्या विचार, आपली बोलणी आणि आपली कृती यांचा परिणाम होत असतो. जेव्हा सतत चिंता, राग, भीती, निराशा या भावना वाढतात तेव्हा ही ऊर्जा जड होते आणि जड ऊर्जा म्हणजे कामात अडथळे, नशिबात विलंब, प्रयत्न करूनही यश नाही. हे सगळं आपल्याला जाणवायला लागतं. इथेच अंघोळीचा उपाय काम करतो. अंघोळ करताना पाणी थेट आपल्या शरीराला स्पर्श करतं आणि शरीर म्हणजेच ऊर्जा वाहून नेणारं माध्यम. म्हणून जर अंघोळीच्या पाण्यात काही विशिष्ट सात्विक वस्तू टाकल्या तर त्या वस्तूंचे संस्कार पाण्यात उतरतात आणि पाण्याचे संस्कार आपल्यात उतरतात. ही प्रक्रिया फार सूक्ष्म आहे, पण परिणाम खोलवर होतो. हा उपाय स्वतःसाठी असतो. खूप लोक म्हणतात, माझ्या आयुष्यात काहीच बदल होत नाही. पण बदल आधी बाहेर नाही तर आत होतो. आणि अंघोळ ही आतील बदलाची पहिली पायरी आहे. शास्त्र सांगतं, जर अंघोळीच्या वेळी मन शांत ठेवलं आणि मनात एखादा सकारात्मक संकल्प धरला तर त्या दिवशी केलेला संकल्प लवकर फळ देतो. याच कारणामुळे मोठे मंत्र, मोठी पूजा किंवा मोठा खर्च यांची गरज लागत नाही. फक्त श्रद्धा, सात्विकता आणि योग्य वेळ इतकंच पुरेसं ठरतं. हा उपाय कोणासाठी विशेष प्रभावी ठरतो? ज्यांना सतत वाटतं सगळं प्रयत्न करूनही काही होत नाही, ज्यांचं काम शेवटच्या टप्प्यावर अडकतं, ज्यांच्या घरात विनाकारण तणाव आहे, ज्यांना आर्थिक अडचणी जाणवत आहेत, ज्यांचं मन कायम अस्वस्थ राहतं. माघी गणपतीचा दिवस आपल्याला रिस्टार्टची संधी देतो. पण लक्षात ठेवा, हा उपाय करताना मनात शंका ठेवली तर परिणाम कमी होतो. गणपती शब्द नाही ऐकत, ते भाव पाहतात. म्हणून अंघोळीपूर्वी मनात हे ठेवा, आज मी माझ्या आयुष्याचा भार गणपती बाप्पांच्या चरणी ठेवतोय. अंघोळ झाल्यावर खूप लोकांना जाणवते, मन हलकं वाटतं, डोकं शांत होतं, विचार स्पष्ट होतात. हीच चिन्ह असतात की ऊर्जा बदलायला सुरुवात झाली आहे. अंघोळीच्या पाण्यात टाका या तीन वस्तू, पूर्ण उपाय, मंत्र आणि काळजी. आता आपण थेट त्या उपायाकडे येऊया. हा उपाय करण्यासाठी तुमच्याकडे मोठं पूजेचं साहित्य असायलाच हवं असं काहीही नाही. फक्त तीन साध्या वस्तू. एक, हळद. हळद सर्वात सात्विक आणि शुद्ध आहे. ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, संरक्षणाचं कवच तयार करते, मनातील अस्थिरता कमी करते. दोन, अक्षता. तांदूळ. तांदूळ म्हणजे समृद्धी आणि पूर्णता. अंघोळीच्या पाण्यात पाच किंवा सात तांदळाचे दाणे टाका. हे दाणे तुमच्या आयुष्यातील अडकलेली प्रगती पुढे सरकवण्याचं काम करतात. तीन, गूळ किंवा साखर. गणपती म्हणजे गोडवा. अंघोळीच्या पाण्यात अगदी थोडासा गूळ किंवा चिमूटभर साखर टाकावी. यामुळे मनातील कडवटपणा कमी होतो, घरातील तणाव निवळतो, बोलण्यात गोडवा येतो. उपाय कसा करायचा?
आधी हळद टाका, नंतर तांदूळ टाका आणि शेवटी गूळ किंवा साखर टाका. उजव्या हाताने पाणी हलवा आणि मनात शांतपणे म्हणा, गणपती बाप्पा, माझ्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करा आणि मला योग्य मार्ग दाखवा. अंघोळ कशी करावी? डोक्यावर आधी पाणी घ्या. डोळे क्षणभर बंद ठेवा. मनात गणपती बाप्पांचा चेहरा ठेवा. महत्त्वाच्या सूचना: चूक टाळा. रागात उपाय करू नका. मनात शंका ठेवू नका. नकारात्मक बोलणं टाळा. समारोप. जर आज तुम्ही अंघोळीच्या पाण्यात हा छोटासा उपाय केला तर गणपती बाप्पा हळूच तुमच्यासाठी मार्ग मोकळा करायला सुरुवात करतील. एकदा श्रद्धेने कमेंटमध्ये लिहा, गणपती बाप्पा मोरया. जर हा उपाय तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या माणसांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. माघी गणपतीच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.